नमस्कार, मी वर्षा दिलीप चेपटे, नागपूर इथून आहे. मी We Are More हे प्रॉडक्ट्सबद्दल माझा अनुभव सांगते आहे. मला 2-3 वर्ष की त्याच्या आधीपासूनच असेल, पण 2-3 वर्षापासून जास्त सुरू झाला कमरेचा त्रास. आणि त्याच्यानंतर आता 6 महिने झाले मला भरपूरच त्रास होता. इवन मला चालता, उठता, बसताना खूप त्रास व्हायचा. उठलं बसलं की उठताना पण खूप जास्तच त्रास, म्हणजे लंगडतच चालावं लागत होतं. आणि असं उंच असं भाग चढायला गेलं की असं वाटतं की पहाड चालून राहिली मी, तर एवढा त्रास वाढला होता त्याचा. त्याच्यानंतर डॉक्टर पण झाले माझे भरपूर आणि डॉक्टरांकडे गेली हाडांच्या, तर ते म्हणाले की तिसऱ्या चौथ्या नंबरची तुमची कमरेची नस दबली आहे आणि तुम्हाला MRI काढावं लागेल. मला तर भरपूरच भीती वाटली या गोष्टीची. त्यानंतर मला हे We Are More हे प्रॉडक्ट माझी बहीण जी हर्षा योगेश डाकोळे हिच्यातर्फे, ती डिस्ट्रीब्युटर आहे याची, तर तिने मला सुचवलं, कारण तिला पण माझा त्रास नाही पाहावला. तर तिने हे प्रॉडक्ट मला द्यायला सुरुवात केली. आधी तर मला हा ऑल टोटलचा डबा दिला तिने आणि त्यानंतर 15 दिवस हा घेतल्यानंतर मला एवढासा फरक नाही जाणवला, पण होताच. आणि मग त्यानंतर मी तिला सांगितलं की मला एवढा नाही जाणवलेला, तर तिने मला सोबतच मग ऑल इन वन हा पण डबा सोबत द्यायला सुरुवात केली. तर मला महिन्याभरातच इतका फरक जाणवला की मला असं वाटायचंच नाही की माझ्या कमरेत गॅप आहे की नस दबली आहे की त्रास होऊन राहिला आहे. आणि आता तर दोन दोन डबे झाले जवळपास, तर मला माझा त्रास पूर्णतः कमी झाला. तर हे We Are More product बनवणारे विकास सर, प्रिया मॅम आणि विमल मॅम यांचे खूप खूप आभार आणि त्यांना खूप धन्यवाद देते मी की हे प्रॉडक्ट बनवले आणि आमचा त्रास कमी झाला आहे. त्याच्यानंतर माझ्या बहिणीचे आभार मानते की मला तिने हे प्रॉडक्ट आधी तर मला तिने घेऊन पण दिले आणि हे सुचवले पण, त्याबद्दल तिचे पण खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांना पण असाच त्रास होता, पायाच्या भेगा पडायच्या त्यांना. हा त्रास त्यांना 10-12 वर्षापासून होता. परत भरपूर औषधी त्यांना पण 10-12 हजार खर्च करूनही काही फायदा झाला नाही. शेवटी हिवाळ्यात त्यांना अजून आतापर्यंत इतका त्रास व्हायचा की आम्ही मोमबत्ती आणि खोबरेल तेल असं मिक्स करून लावायचो. तो तात्पुरता आराम व्हायचा, पण प्लेन कधीच नाही झाले त्यांचे पाय. पण आता त्यांना हे अल्कोरिच, We Are मोरचे अल्कोरिच he tablet सुरू केली तिने. तर ती पण ते माझ्या बहिणीने सुचवली, हर्षा योगेश डाकोळीनी. तर तिने ही प्रॉडक्ट मागवून दिली आणि त्यांना हा अजून 8 दिवसाची औषध संपायचीच आहे. हा पहिलाच डबा आहे त्यांना, पण त्यांचे पाय इतके प्लेन, मी त्यांचा फोटो पण टाकेल. तर इतके प्लेन झाले म्हणजे काही त्यांना एवढंसंही वाटत नाही की त्यांच्या पायाला आधी भेगा होत्या. तर धन्यवाद We Are More ह्या प्रॉडक्टचे आणि धन्यवाद हर्षा योगेश.